अ बाबा पाहिजे तर कोंबड्यावर लक्ष ठेवतात, नाही तर बस लोक लांब होते. अ पहिल्याच भारी देतात एकतीस डिसेंबर. अ काही लोक काही सुस्तीच नाही करत, कोंबड्या कामड्याच पाच राहते, बाहेर दिसला की बस उचलूनच नाही ते. अ, पायदामुळे लक्ष ठेवता बरोबर, नाही तर बस करतील आपल्या घरच्या कोंबड्या गायब. हा पायदामुळे लक्ष ठेवता.
हो मी ठेवतो ना लक्ष, तू हिंड मस्त. हा मी तर घरी लक्ष ठेवतो, तू जाय तिकडे हिंडाले. हा मी दोन मिनिट लगा घरात थांबत नाही, आला की चालला, आला की खाल्लं की चालला. हा मला मला सांगून राहिला लक्ष ठेवायला. हा तू ठेव ना लक्ष, मला सांगून राहिला तर.
मी तिकडे बाहेर चाललो ना, एकतीस डिसेंबर आहे तर तुम्ही घरी आहे म्हणून तुम्हाला सांगून राहिलो. ऍक्शन तर फायद्यात राहायचा, नाही तर दोन तीन कोंबड्याला चंदन लागलं म्हणून समजून घ्या. लोक करते काय बाहेर दिसले की. हो पा ऍक्शन तर फायद्यात राहायचा.
असं तू चालला एकतीस डिसेंबरची पार्टी करायला नाही आणि मला कोंबड्यावर लक्ष द्यायला सांगून राहिला. हा तू तिकडे मस्त पार्टी करायला चालला. पाहायचं म्हटलं अजिबात मला ते दारू गिरू दिसलं नाही पाहिजे. चाललाय तर खरं तू. मला का माहीत पडलं तर सुतळल्या बघायला सोडणार नाही.
हो ना बाबा, त्याच्या दूरच आहे ना मी. मी तर दारूवाल्याच्या माहितीच नाही, तर दारूला हात लावणार आहे का मी? हा तुम्हाला तर वाटतंय का? आणि तसं आमचं पार्टीचं काही पक्का आहे नाही, काही डिसिजन झाला आहे नाही आमचं, पार्टी करायचं असं करायचं तसं करायचं आहे. आता एकतीस डिसेंबर आहे तर ते करते की नाही करत तर माहीत पडते. केली तरी ठीक आहे, नाही केली तरी ठीक आहे, माझ्या पक्का आहे नाही. मी तर घरी आलो ना मग मी देतो कोंबड्यावर लक्ष. हो, कोण नेते काय नाही ते पाहतोच मग.
बरं जाय बाबा जाय, कर लेगाले पार्टी. माय आमचे दिवस गेले आता तुमचे दिवस आले. हो जाय.
हो चाललो मी. पाहिजा म्हटलं जरा बाबा, हा पाहिजा ठेवता लक्ष ठेवता. हो नाही तर म्हटलं लोक लय हुशार आहे, हो बातच गायब करते, पत्ता नाही लागू देत. हा पाहिजा म्हटलं.
हो पाय तुम्ही जाय जाय जाय. हो पाय तुम्ही.
अरे झाबरूदा एकतीस डिसेंबर आहे ना, काही म्हटलं पार्टी आहे की नाही आहे? हा काही तालमेल दिसून नाही आला मोती आला. मारती आल्यावर माहित पडन बा ते ते पार्टीचं ते सगळं डिपार्टमेंट ते मारुतीकडे दिलेलं आहे आपण. हो, पार्टीचा अध्यक्ष तो आहे, हो तो आल्यावर माहित पडते पार्टी आहे की नाही आहे, हो, माहित पडन तो आल्यावर.
असं का मारती दाखलायचं पार्टी रे भजत करू म्हटलं मग झबरूचा. हा एक पाव तेल घेऊन आणि एक पाव बेसन घेऊन येऊ. मस्त कांदे घेऊन दोन तीन आपापल्या घरची, हा मस्त कांदे भजी करू लेकाले आपली पार्टी करून टाकू. अबे काय बाहेर झाला का काय जग एकतीस डिसेंबर येते कांदे भजन मजा असते का? खारा तिखट खायचा दिवस असते का? चिकन मटन खा लागते त्या दिवशी, वर्षाचा आखरी दिवस आणा तो मग, आणि नवीन वर्षाच्या दिवशी मग गोड गोड खा लागते. पण तुला का तिखट खारट खायच्या दिवशी भजे खायला लावून राहिला, काय काय बोलून राहिला तो? तू तर म्हणशील मग दारू प्यायला लागते. पाहून तर मारती आला त्याला विचारून घे बा, विचारून घे त्याला.
का बे मारते पार्टीचं कसं काय करत तुले म्हटलं काल करू करू, तू म्हणे वक्तर भाऊ म्हणे. हा दे पाणी पुट्टे आले ना, पार्टी कुठे पार्टी कुठे, पार्टीचा तालमेल नाही दिसून राहिला म्हणजे. हा कसं करायचं मग आता पार्टीचं कसं करायचं म्हटलं? पार्टी करू ना रे, एकतीस डिसेंबरची पार्टी होय ना, सोळाले पुरते का लेट करू पण थेट करू. हो अजिबात एक रुपयाचा कोणाला खर्च नाही येऊ देत म्हटलं. हो, अशी पार्टी करू आपण, एक रुपयाचा खर्च नाही होत मागून अशी कोणती पार्टी करून राहिला तू? हा मग तिथं नेऊन काय काय गांधर्व चालशील का बाबा? हा का रे मारती, हा चिकन आणणं हाय, मसाले हाय, अजून काय रे तेल गिल आहे, पैसे तर लागणार तर तू मध्ये एक रुपयाचा खर्च नाही येऊ देत. माया प्लॅन जरासा वेगळा आहे झबरू. पाय आपल्याला फक्त तिखट तेल मसाले गिसाले घरून घेऊन या लागन, बाकी चिकन विकनले एक रुपया लागत नाही आपल्याला. हो पाय मी काय म्हणतो, एखाद्याच्या दोन कोंबड्या लावून टाकू आपण, दोन कोंबड्यामध्ये आपला तर बमून जाते एवढ्या जणाचं उरून पुरते. पण आपल्या बाजू हुशार हुशार पोरं आहे ना गायब करणारे, तो जगणे आहे, संख्या आहे, तो चत्या आहे, लारे आहे, कोणाला माहित नाही बोलत देत ना कोंबडी गायब केली तर. हा आणि कोंबडी गायब करणं काय लय मोठी गोष्ट आहे का? इकडे तिकडे घुमतच राहायचे, गेला थैली घेऊन पकडली का टाकली, कोणाला माहित पडते? हा एक रुपयाचा खर्च नाही येत. पाय बा आपला असा प्लॅन आहे, पाय तुम्हाला पटते काय तर.
अरे बापा रे, म्हणजे आपल्याला कोंबड्या चोरून आणायला लावते रे मारते आता. हो कोंबड्या आणायला लावते वाटते बा चोरून आपल्याला.
काय माझ्या चोरीचे धंदे करायला लावून राहिला. एखाद्याला दिसलं गिसलं काय माहित पडलं नाही, शिवा खायची लाता खायची बाई आहे काय? कायच्या काही धंदे करतात चोरीचे. अबे झाबऱ्या, जे मजा चोरून आणून खाण्यात आहे ना ते इकत घेऊन मजा नाही येत. कोणाचा पाहिजे तू? हो तुम्ही म्हणशील का नाही झाला चोरून आणून खाण्यात लय मजा येते. हो पाहिजे. अरे पण माय असं म्हणणं वा, फालतू झगड्या झुगड्याची पायी म्हटलं. हा कोणाला माहित पडलं का काही? हा नसले घरावर गोटे, आता त्यापेक्षा इकत आणलेलं बरं बा. काय दोन तीनशे रुपयाची कोंबडी वा, दोन कोंबड्या पाचशे रुपयाच्या. आपण हे दोघं आणि हे दोघं म्हणजे सहा जण आहे ना आपण, नाही म्हणता म्हणता शंभर शंभर दिली आहे ना, आपण टाकून देऊ बाकीचे.
आमच्या पैसे काही नाही रे बा, झबरूचा खडकू नाही आहे. हो काहीच नाही आमच्या जवळ. हो लंग लंग आहे आम्ही, काय सांगू तुले.
पाय आता याच्या जवळ एक रुपया नाही म्हणजे त्याला दुसरा उपायच नाही आपल्या पाशी उरला. आता ह्याच आहे आपल्या पाशी उपाय, हेच करावं लागते आपल्याला. तो काहीच होत नाही, तू काही टेन्शन घेऊ नको, काही घरावर गोटे नाही ना काहीच नाही होत. हो मजा आली येते. हो बरं कर बाबा, तुला जे पटते ते कर, काही विषय नाही. तसं त्या पार्टीचा मी त्याकडे दिला, तुला जसं पटते तसं कर तू. हो बरं मी काय म्हणतो मग, जगण्या संख्या लाऱ्याच्या त्या
काहीच नको बोलू मारती तू आता समजलो आम्ही. हो कोंबड्या चोरून आणायला लागते आम्हाला, आता ऐकलं ना आम्ही. हो कोंबड्या चोरून आणायला लागते ना.
अरे बापरे हुशार रे बा जगण्या तुझं. तो काही फार मंत्रचं काम आहे ते, फॅन लागत ना काही नाही लागत, एक तुंबडी घेऊन जा, बस पकडली की टाकली, हा करायचं, बस जवळ आली की टाकली जाईली मध्ये. हा कोणाला पत्ता नाही लागणार काही नाही काय. हा जा मग. हो तुम्ही दोघं जण जा. हा लाऱ्यांच्या त्या तुम्ही दोघं जण, संख्या आणि जगण्या तुम्ही दोघं जण जा. हो एक एक कोंबडी घेऊन या दोघे जण.
नाही भेटली तर मारती हा मग कसं करायचं?
पहिलेच नाट नको लावत जो बचत त्या. हो भेटते ना, प्रयत्न तर करतो, भेटत नाही तर काय. हो जाय पहिले पाय. हो नाही भेटत तर पहिलेच म्हणते भेटत नाही तर. हो भेटते भेटते जाय. हो पाय पहिले.
बरं जातो बा, चल रे बा लाऱ्या. हो चल. हो काय करत आपल्या म्हणजे पैसे नाही तर आपल्याला आता चोरीचे धंदे करावं लागते. मग आपण सापडलं की पडलं तर आता खाजी पाय. हो पाहायचं म्हटलं सापडलं की पडलं जरा वाचवायला येतो, पण आता कुतडम बाबा.
हो जा जा, येतो येतो. हो तुम्हाला आता नाही खाऊ देत, टेन्शन नका घेऊ, येतो आम्ही म्हणतात जा.
आ आ आ आ आ श्या महाबीने कोंबडे येऊन नाही राहिले का ते एवढ्या वेळचा आ करून राहिलो तो म्हणे कोंबडे येऊन राहिला थांबतो हो, तुला गायब केल्याशिवाय राहतो का? एकतीस डिसेंबर आहे, हो, त्यावर साजरा करतो एकतीस डिसेंबर. थांब तुला का कोंबडे.
याच्यावर आहे का झुमऱ्या बार? हा याला गायब करायचा का एकतीस डिसेंबरले? का रे झुमर?
हो करू म्हटलं गेले लय वेळ झाले का जवळ जवळ घुमून राहिला. हो, एखादी चुमडे घेऊन या तुम्ही. हा पकड जाऊन टाकतो आणि घेऊन चालला जाऊ तिकडे आपल्या वावराकडं. हा मस्त बनवून आपली एकतीस डिसेंबर साजरा करून घेऊ का?
हो मस्त जमते ना, बगर खर्चाची पार्टी, एक रुपया खर्च नाही येत. घरून तेल तिखट मीठ घेऊन घेऊ आणि हेच कोंबडी तिकडे घेऊन घेऊ, तिकडंच काय कापूप करून घेऊन तिकडंच बनवून घेऊन आपली पार्टी साजरी करून घेऊ. हा
हो ना, पार्टीचा पार्टी होते मस्त आणि एक रुपया खर्च नाही यार. हा करता का मग शिवलाल भाऊ? हा घेऊन ये मग का चुमडी घेऊन ये एक.
हो चुमडी घेऊन येतो आणि माये पुराला सांगून देतो कोंबड्यावर लक्ष ठेव म्हणून, नाही तर कोंबड्या भिडून द्यायला लागते पण जसं आपण दुसऱ्याच्या गायब करू तर आपल्या गायब करून कोणी नाही कोणी नाही. हा का झुमर?
नाही तर काय शिवलाल भाऊ भारी दिवस आहेत एकतीस डिसेंबर. लोकांचा काय सांगता, लोकांना दिसली चुमडी टाकली का बस नेली अरे म्हणाला एकतीस डिसेंबर हा, म्हणून त्याच्यापेक्षा भेटून द्यायला लाव घरी जाऊन. हा भेटून द्या.
तसंच करतो बाबा, नाही तर फालतू कोणी गायब बीब करून टाकन तर बसा लागन. हो चाल घरी जातो आणि भेटून द्यायला लागतो. हो चालेल तुम्ही झुमर, येतो थैली घेऊन.
हो जा या मग लवकर. हो जा.
काय भुसणे, मी काय म्हटलं आपल्या कोंबड्या नाही काय जेवढे आहे तेवढे बिनून टाक. आता भारी दिवसा एकतीस डिसेंबर कोण का गायब करून काही सांगता नाही येत. फालतू म्हटलं एक दोन कोंबडी चंदन लागून जा. हा म्हणून त्याच्यापेक्षा म्हटलं बेणून टाक आता. हो लोकांना काय सांगता नाही एकतीस डिसेंबर आहे, हो, सगळे लोक पार्टी करायसाठी काही ना काही पाहिजेच. हा म्हणून म्हटलं हा बेणून टाक.
मी नाही भेटत ते, अ, भेटत बसा तुम्ही. अ, तुम्हाला करायचं तुम्ही भेटत बसा, मी काय भेटत नाही ते. हो, त्या कोंबड्या लागते का हाती मार पैसे दूर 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 पळत जात तिकडे ते. अ, मी नाही पकडत बसत ते कोंबड्याला मुंबड्याले. अ, त्या येतील तर मी त्याला भेटणार. हा
बाई त्या आता संध्याकाळपर्यंत येत नाही मग मग काय तोपर्यंत वाटपात बसशील काय? आणि एखाद्याने केली गायब तर मग काय करशील? हा पाच सहाशे रुपयाचा घाटा. हा म्हणून म्हणून राहिलो त्याच्यापेक्षा आणि बेणून टाक ना मा. हा मी तिकडे चाललो बाहेर, हा तू बेणून टाकजो.
मी नाही भेटत म्हणून राहिलो ना ते. अ, मी नाही भेटत तर नाही भेटत ते. अ, मला काय पटत नाही ते भेटणं भेटणं. अ, त्या आल्या तुम्ही भेटणार. अ, फालतू ते पकडा पकडायला काही जात नाही. एक एक पकडून आणा भेंडा, एक एक पकडून आणा भेंडा. अ, पहिल्याच मग सकाळी सोडल्यास काय फालतू.
अरे ते आता लक्षात आलं ना एकतीस डिसेंबर आहे म्हणून लोक गायब करते म्हणून. हो, आम्ही दुसऱ्याची गायब करू राहिलो आता म्हणून आपल्या कोणी गायब करन त्याच्यापेक्षा म्हटलं पहिलेच बेणून ठेवून दे. हा, कोणी मग गायबच नाही करत म्हणून म्हणून राहिलो तुला. हा बेणून टाकतो जरा, चाललो मी. हो.
भेंडून टाकतो म्हणजे मला फालतू धंदे करते ना, भेंडायला मला लावते. अ, लोकांच्या कोंबड्या हे गायब करते ना, आपल्या कोंबड्या गायब नाही करून का लोक? त्यांनी तिकडे करू देना, मी भेटतच नाही ना जर तिकडे तुला.
हा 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 पायजो लाऱ्या पायजो रे पायजो लाऱ्या पायजो रे. हा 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 पायजो रे लाऱ्या पकडतो रे आता पकडतो. हा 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 हा
अबे पकडली पकडली का थैली का त्याचा लवकर लवकर थैली काढ पोटामध्ये काढ लवकर.
तो पकडून ठेव, तू पकडून ठेव पकडून ठेव, मी बात थैली काढतो थांब तू. हा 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 पायदल दगण्या पायदो पायदो पाय पायदो म्हटलं पायदो तिकडं पर्यंत पायदो दगण्या. हा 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 काय संध्या घेले फैलो लेवल त्याला का चको चको करून राहिला आपल्याला घेले. आम्ही लगा किती वेळ पकडून राहिला सापडून नाही राहिला. घे म्हटलं फैलोर गेले आता. हो घेतो घेतो कल्ला बदल नको करू तू. हो भूतण्याचा खालता कमला आणि तो भूतण्याचा खाली तर आहे ना. काय पण आला गेला लेका बदल ना आपल्याला. फालतू कल्ला बदल कुला तर कल्ला नको करू. हो ना. हा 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 पकडला पकडला पकडला. काल देखना तुमली काल लवकर काल लवकर. अरे पकडून ठेव पकडून ठेव तळात पकडून ठेव भात तुमली काढ तळात पकडून ठेव तू.
पाय आणले वाटते बा झाबरे ये ना कोंबड्या पकडून. मग त्याच्या कोंबड्या गिमड्या पकडायला एक्सपर्ट आले का हे? आणला का रे बा?
हो आणले मग मारत्या जगणे नाही आणले आणि आम्ही नाही आणले. हो दोन आणले आणत म्हणेच आणलेच मग आम्ही. हो काय करतो पार्टी करायची होती आपल्याला एकतीस डिसेंबरची तर आणच लागल्या.
कुठून आणला रे जत्या? हा दिसला दिसला नाही कोणाला पकडता नाही की?
हा कोणालाच नाही दिसलो काही, कोणाला पता नाही काही नाही खबर नाही. आपण कोंबडा गायब केला मग काहीच नाही माहित. हो आम्ही नाही दिसलो झाबरूचा. आम्ही त्याच्या शिवला काकाच्या घरापाशी पकडले डायरेक्ट. मग त्याच्याच घरची कोंबडी त्याच्याच घरापाशी पकडली. हो आणि आणली तुमडी मध्ये भरून. हो चला आता पार्टी करायला.
हो जाऊ ना जाय मग झाबरू, तू काय ते तेल तिखट मीठ घेऊन ये, मी बाकीचं टमाटर गिमाटर के कांदा गिंदा काय लागते ते मसाले गिसाले घेऊन येतो. तू घे काही मसाले गिसाले, काही मी घेतो. आणि तुम्ही बे आपल्या आपल्या म्हटलं पोया घेऊन घेता. हो, भात तिथं मांडू आपण आणि पोया घरच्या म्हटलं सोबत घेऊन घेता तुमच्या पुरत्या. हो सगळं जण आपापल्या घेऊन घेता.
भला झालं बा, तुम्ही दोघे जण लत्यात भेटले मला. माई एकटी डिसेंबरची पार्टी होऊन जाते मस्त आता तुमच्यासोबत नाही. आता आम्ही दोघं करूनच राहिलो होतो तर म्हणून म्हटलं तुम्हाला घेऊन घ्या, काय दोघं दोघात मजा नाही येत म्हणून म्हटलं कंदीला पाहिजे घेऊन जा, तुम्ही भेटलेच होते तर. हो, काय म्हटलं आता टाणिक गिनिक पहा बरं तुमच्याकडून, बाकी सामान तर आणला आम्ही, फक्त आता म्हटलं टाणिकची सोय लावा बा तुम्ही. बोला बोला काही विचार आहे का? बाकी सगळं सामान तुम्ही आणलं, आता तानिक मी आणतो, काही विचार नाही मी आणतो. हो, त्यांच्या नका घेऊ तुम्ही. हो चाला, हो चाला आपण घेऊन येतो तानिक. तोपर्यंत झुमर तोपर्यंत भाजी शिजतो चांगली चांगली मध्ये तेत्ती भाजी बनवतो.
भाजी पहिले खाऊन माहिती कंदीला पाहिजे मग म्हणता तुम्ही आपल्याची भाजी टेस्टी असते बिलकुल. हो रस्ता लागा की.
बोला बोला बनव मग येतो तोपर्यंत आम्ही. हो दोघं जण आता आणि घेऊन येतो तोपर्यंत, तोपर्यंत तू बनव तिकडं.
हो हो या ना तुम्ही, या या बनवा तुम्ही तोपर्यंत या तुम्ही.
बे
झाबऱ्या म्हणे लेकाचा बगर पैशात गेमच नाही जमत म्हणे. पायवर लागला का एक रुपया? हा फक्त काय तेल कांदा तिखट मिठा बाकी ते मसाला गिसाला घरून आणा लागला, बाकी सगळं त्या कोंबड्या गिमड्या आपल्याला फुकटच भेटल्या. हा फक्त त्याला पकडायची मेहनत होती.
नाही तर का माझं तर मस्त जमलं ना, एक रुपया खर्च नाही आला आणि काहीच नाही. मस्त आता फक्त झाबरू जायला खतरनाक भाजी बनवू ना, मस्त खतरनाक मजा आली पाहिजे. बाकी आपल्या याच्यात पॅकवाला ते कोणी आहे नाही मग तमाशावाला.
हा आपल्या याच्यात आहेच नाही, आपण घेतच नाही. ते आहे ना शिवलाल भून शंभर भू, मग आम्ही कोणाला विचारच नाही. आपण म्हटलं पुट्टे पुट्टेच करू, जे पॅक मारत नाही ते तेच घेऊ म्हटलं. फालतू आपल्याला तर दारूचा धिंगाणा पाहिजे नाही. ते काय पेते ना मग मार ताला करते, जेवत गिवत काहीच नाही, नुसतं मग काय दारू पिऊन ताला करते, ते आपल्याला जमत नाही अजिबात. झाबरून नाही जमत आणि म्हणले नाही जमत. मग त्याच्यापेक्षा म्हटलं आपणच पोरं पोरच करू. हा काय मारती मी काय म्हणतो भात शिजून राहिला तोपर्यंत तुम्ही ते कांदा गिंदा कारा संभार गिमार ते लसण गिसन निसा जरा. बरं बरं निसतो निसतो निसतो, भात शिजून राहिला नाही आता मग भाजी म्हणतो. हो मग भाजी म्हणतो तुम्ही तोपर्यंत कांदा गिंदा ते लसण गिसन निसा संभार गिमार कापा. हो घ्या लागा कामी, ते नसता गोष्ट नका ताना. हो घ्या लवकर. बरं बरं घेतो घेतो.
झुमऱ्या बे का शिजलीच नाही का भाजी? पॅक मारायची आहे ना, चकनाला दोन तीन फोडी पाहिजे ना, शिजला का?
या या तुम्ही ज्या शिवलाल भाऊ पाहून घ्या शिजली का आता. अहो, तुम्हाला सांगून राहिलो शिजाची आहे शिजाची आहे. अरे तुम्ही ज्या म्हटलं, अरे पाहून घ्या पाहून घ्या, या इकडे पाहून घ्या.
बरं बरं थांब थांब आलो आलो, पाहायचं शिजली का नाही शिजत, लवकर पॅक मारायचा आहे ना, चकनाला फोडी पाहिजे आणि तू पाहून नाही राहिला. आम्ही शिजायच्या शिजायच्या कुराला पाहतोच मी आता शिजली का, थांब. का बे झुमऱ्या फोडीच तर नाही दिसून राहिला भाजी म्हणजे मायाबीन त्या फोडी टाकला का नाही टाकला बे?
अरे फोडी टाकला नाही का मी शिवलाल भाऊ, माय भुललो वाटते मामी. बरोबर टाकतो टाकतो थांबा टाकतो आता.
का बे वाले का मग विचारून राहिलो फोडी शिजला का रे शिजला का रे, शिजायच्या आहे म्हणते शिजायच्या आहे म्हणते, आम्ही त्या घरामध्ये फोडीच नाही. काय मायाबीन काय भाजी करून राहिला काय मजा करू राहिला काय समजून नाही राहिला बा झुमऱ्या तुझ्या आला. हा का नुसतं भाजीच करू राहिला, फोडी नाही टाकलं त्याच्यात ना काही नाही. हा आणि भाजी शिजायच्या शिजायच्या करून राहिला, अजब माणूस राजा तू.
सॉरी सॉरी शिवलाल भाऊ सॉरी म्हटलं, माझ्या ते लक्षात नाही राहिलं. टाकतो मी आता पुढे बस शिजते. हो टाकतो आता.
काय बाबा तू काय समजून नाही राहिला, तू काय भाजी करून राहिला का मजा करून राहिला? घे टाक लवकर, आम्ही इथं पॅक मारायचा ना चकण्याला फुडी पाहिजे, घे टाक लवकर आणि शिजू दे. आम्ही पहा मित्रांनो पाय झुमर काय भाजी करून राहिला का मजा करून राहिला, तिला विचारून राहिला भाजी शिजली काय, शिजायची यामध्ये त्याच्यामध्ये गंधामध्ये फोडीच नाही. पहा बरं किती भाड आहे झुमर. बरं ते जाऊ द्या, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. बाकी तुम्हाला माहिती आहे कोणाच्या कोंबड्या कोणा चोरल्या आणि कोणाच्या आम्ही आम्ही कोणा चोरल्या ते तुम्हाला माहीत आहे. बरं तर मग सांगा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये, आणि आपल्या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. चला तर भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.